नमस्कार, मी नैना स्वागत करते तुम्हा सर्वांचे माझ्या खानदेशी चव या यूट्यूब चॅनलवरती. कैरीचा सीझन आला की आपण त्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करत असतो. तर आज आपण अशीच एक दमदार आणि हटके रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे साऊथ इंडियन स्टाईल Kairichi chutney. ही चटणी इतकी चवदार लागते की भाकरी, डोसा अगदी गरमागरम भातासोबतही अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता ही खास रेसिपी सुरू करूया. तर या ठिकाणी मी एक तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता कैरीचे पुढचे आणि मागचे टोक काढून घ्यायचे आहे आणि कैरीचे संपूर्ण साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कैरीचे साल काढून घेतल्याने कैरी छान बारीक होते आणि चटणीचे टेक्स्चरही खूप छान येते. आता तुमच्याकडे जर तोतापुरी कैरी नसेल, जी पण कैरी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे संपूर्ण कैरीचे साल काढून घ्यायचे आहे. आता ही संपूर्ण कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. कैरीतील आतील जी कोड आहे ती काढून टाकायची आहे आणि सिम्पली आपल्याला लहान मोठ्या आकारात एक कैरी कट करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने मी कैरी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. त्यानंतर एक चमचा उडद डाळ, एक चमचा हरभरा डाळ घालायची. त्यानंतर मी इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. त्यानंतर सुक्या लाल मिरच्या घालायच्यात. त्यामध्ये मी तीन बेडगी मिरची आणि तीन तिखट गावरानी मिरच्या घेतलेल्या आहेत. बेडगी मिरची घातल्याने चटणीला कलर खूप छान येतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट घालू शकतात. व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर कट केलेले कैरीचे तुकडे घालायचे. आता हे सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता हे थंड होऊ द्यायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण साहित्य काढून घ्यायचं आहे. त्यानंतर चटणीला मस्त आंबट गोड चव यावी त्यासाठी दोन चमचे गूळ घालायचा आहे. गूळ कैरी किती आंबट आहे त्यानुसार घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा धने पावडर घालायची. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाला नक्की घाला, चव खूप छान येते. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी चटणीला हवी. आता चटणीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी एक पळी तेल घालत आहे. यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची आणि एक चमचा जिरे घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये बारीक वाटून घेतलेली चटणी घालायची आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधारण एक ते दोन मिनिटे आपल्याला चटणी मस्त इथे परतून घ्यायची आहे.
इथे आपली मस्त आंबट गोड तिखट चवीची Kairichi chutney तयार आहे. गरमागरम पराठे, भाकरी आणि भातासोबत खायला अप्रतिम लागते. ही चटणी तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.